प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
मदरसा ए आयशा मस्जिद व श्री साई ब्लड सेंटर एम जी एम यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर. देशभरात ईद ए मिलाद अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जगाला सामाजिक ऐक्य व सद्भावनेचे प्रतीक असणारे हजरत मोहम्मद पैगंबरांनी त्यांनी दिलेला समता, बंधुता या प्रेमाचा संदेश सामाजिक सलोखा निर्माण करणारा असतो. लोकोपयोगी, मानव कल्याणकारी असे अनेक अभिनव उपक्रम मुस्लिम समाजाच्या वतीने जगभरात राबविले जातात. त्याचप्रमाणे Taloja phase one sector two येथील मदरसा ए आयशा मस्जिद येथे मुस्लिम बांधवांनी सर्वश्रेष्ठ दान रक्तदान या संकल्पनेतून रक्तदान शिबिर यशस्वी केला. रक्तदात्यांचे स्तुत्य कार्य समाजाला प्रोत्साहन व प्रेरणादायी ठरत असल्याने या कार्यक्रमात अल्पसंख्याक नेत्या सुलताना चांदबीबी वंश, ज्येष्ठ समाजसेविका अनिसा शेख यांनी उपस्थिती दाखवत रक्तदात्यांचे प्रशस्तीपत्रक देऊन कौतुक केले व सर्वांना ईद मिलादच्या मनपूर्वक शुभेच्छा दिला. यावेळी आयोजक म्हणून अफरोजभाई नियाजुद्दीन नडवी, दिलावर चौगले, गुलफाम पारकर, सलीम दळवी, शोएब सुर्वे, माजदार मुलाजी, हाजी सलीम रतानशी, नोफिल सय्यद तसेच M G M Shri Sai blood सेंटरचे सदस्य व अल्पसंख्याक समाज व संस्था, प्रसारमाध्यम प्रतिनिधी व स्थानिक सर्वधर्मियांनी मिळून हा महारक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात सहभाग घेत साजरा केला.